नमस्कार, प्राईम न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. दिग्रस नगर परिषद निवडणूक 2025, प्रभाग क्रमांक 7 ते 12 मधील उमेदवार. दिग्रस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी 17 नोव्हेंबर हा नामांकनाचा शेवटचा दिवस मोठ्या उत्साहात पार पडला. पहिल्या भागात प्रभाग क्रमांक 1 ते 6 मधील उमेदवारांची माहिती दिली होती. आता या भाग 2 मध्ये प्रभाग क्रमांक 7 ते 12 मधील उमेदवारांची माहिती देत आहोत. प्रभाग क्रमांक 7, जागा अ, वैशाली विठोबा दुधे शिवसेना, रुपाली रामराव ताकपिरे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, प्रीती नितीन सोनुलकर अपक्ष. जागा ब, प्रीती नितीन सोनुलकर शिवसेना, रुपाली संजय इकडे अपक्ष शिवसेना 2 अर्ज, रेहाना परवीन मोहम्मद एजाज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, नीता सुरेंद्र नवरे शिवसेना. जागा क, अजिंक्य गणेश म्हात्रे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, संजय माधवराव दुधे अपक्ष, विक्रम अरुण जाधव भारतीय जनता पार्टी. प्रभाग क्रमांक 8, जागा अ, मीना विलासराव पवने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, किशोर तुकाराम कोहचडे शिवसेना, यशवंत रामराव डुकरे समाजवादी पार्टी. जागा ब, प्राजक्ता प्रवीण ढाले शिवसेना, नाजमीन जाफर भारतीय विकास आघाडी, चंद्रकला उखंडा राऊत अपक्ष, अरुणा हेमंत रत्नपारखी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, लता अंगद जयतपाल भारतीय जनता पार्टी, शीतल अशोक अस्वार अपक्ष. प्रभाग क्रमांक 9, जागा अ, आशिष प्रकाश श्रीवास अपक्ष, नागपुरे मोहम्मद अन्नू ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहाद मुस्लिमीन ए इत्तेहादुल, रामेश्वर सदाशिव नरळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, रामप्यारी उत्तमराव नरळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, सागर सुधाकर बाहेकर अपक्ष, सदानंद माणिकराव जाधव भारतीय जनता पार्टी. जागा ब, सदफ जहा मोहम्मद जावेद अपक्ष, प्रियंका तुषार मोरे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, रामप्यारी उत्तमराव नरळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. प्रभाग 10, जागा अ, आशिष प्रकाश श्रीवास अपक्ष, राजीक पिरू अपक्ष, पप्पूवाले रुस्तम गुलाब शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, पप्पूवाले रुस्तम गुलाब अपक्ष. जागा ब, पटेल रेहमत रमजान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, पटेल रेहमत रमजान अपक्ष. प्रभाग क्रमांक 11, जागा अ, मीरावाले शेख बिलाल शेख हुसेन ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन, मोहम्मद जफार शेख हैदर अपक्ष, गफार शेख राशीद शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, अब्दुल गफार शेख मेहबूब अपक्ष, सय्यद अतिक सय्यद सादिक अपक्ष. जागा ब, शगुप्ता प्रवीण शेख फिरोज अपक्ष, शहनाज बानो हरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. प्रभाग क्रमांक 12, जागा अ, मीरावाले नाझीम बानो जहम मीरावाले मोहम्मद सलीम, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. कोतमिरे परवीन फिरोज, मसिरा मोहम्मद शहीद, शिवसेना. खैरुनिसा अब्दुल गफार, अपक्ष, नॅशनल काँग्रेस पार्टी. जागा ब शेख मुस्ताक प्यारे मोहम्मद, अपक्ष. फिरोज अहमद शेख मुस्ताक पटेल, अपक्ष. खाली खाऊ अख्तर इमाम, नॅशनल काँग्रेस पार्टी. इनायत हैदर खान, अब्दुल गफ्फार अब्दुल सत्तार बाबा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आज 18 नोव्हेंबर रोजी अर्जाची छाननी सुरू असून काही नामांकन अर्ज कमी देखील होण्याची शक्यता आहे. निवडणूक विभागाकडून संध्याकाळी त्रुटी अंतर्गत बाद अर्जाची माहिती पुरवली जाण्याची शक्यता आहे. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा.